मागण्या करत दुर्लक्ष करायचा आरोप आहे थेट माहितीमधून बाहेर पडण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे असं आहे सरकारने अनेक अशा योजना आणल्या लोकहिताच्या योजना आहे शेतकऱ्यांसाठी वीज माफ हा सगळ्यात मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे आज तुम्ही पाहिलं की ज्या पद्धतीनं अपंगाचं अपंग कल्याण मंत्रालय जे कधी आजपर्यंत नव्हतं ते उघडण्याचं काम केलं आणि त्याचा कॅबिनेटचा दर्जा हा बच्चू कडूला दिला बच्चूकडू जेव्हा उद्धव ठाकरेंसोबत होते तेव्हासुद्धा मंत्री होते जेव्हा या सरकारसोबत आहे आतासुद्धा मंत्री आहे आणि त्यांच्या वैयक्तिक ज्यांचे जे कामं आहे ते एवढे फायद्याचे कामं त्यांनी करून घेतले आणि पुन्हा आता सरकारला ब्लॅकमेल करत आहे तर मला असं वाटतं की त्यांची नवटंकी अमरावती जिल्हा आणि अचलपूर मतदारसंघामध्ये लोकांना माहीत झालेली आहे की तो तोडीबाज आहे सेटलमेंट कमिशनरची एखादी पोस्ट असेल तर बच्चू कुडूला द्यायला पाहिजे जिथे सेटलमेंट करायचं आहे तिथे बच्चूकडू कुठे येते आताही काहीतरी अंतर्गत काही मागण्या असाल काही स्वतःच्या स्वार्थासाठी मुख्यमंत्र्यांना ब्लॅकमेल करत आहे मुख्यमंत्र्यांना ते बोलले की समुद्रात टाकून देऊ मला असं वाटते ज्या मुख्यमंत्र्यांच्या सोबत अडीच वर्षे राहून मलिदा खाल्ला अनेक ठिकाणी फायदे करून घेतले स्वतःचे वैयक्तिक त्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेंना म्हणते समुद्रामध्ये डुबून टाकू तर मला असं वाटते हा कोणाचाच नाही आहे जनतेचा तर नाहीच आहे अचलपूर मतदारसंघाचाही नाही आहे पण प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये मिरची पावडर टाकून स्वतःचा स्वार्थ साजरा करण्याचा हा नवटंकी बाज बाज बच्चू कुडू आहे आणि हे सगळ्या महाराष्ट्र जनतेला समजलेलं आहे की हा कोणतंही आंदोलन पूर्ण करत नाही त्या आंदोलनाची सुरुवात करते मग काहीतरी त्यातून मिळवते आणि मग आंदोलन संपवते